यावर्षी सुद्धा मध्यवर्ती कार्यशाळा अ, नागपूर इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येतात. तर चला, मी तुम्हाला आयोजकाशी भेटून देतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी काय नवीन आहे, तर चला आमच्यासोबत. नागपूर येथे मागे काही वर्षापासून इथे सार्वजनिकरित्या कार्यक्रम आयोजित करण्यात येते, ज्याच्यात सेवानिवृत्त अ, कर्मचारी, अधिकारी व बाकी कर्मचारी वर्ग. तर या कर्म अ, कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा कशी असते, चला आपण जाणून घेऊया या कार्यक्रमाचे मागचे शिलेदार यांच्याकडून. तर आमच्यासोबत आहे उमेश भाऊ इसाड व त्यांची पूर्ण इथे टीम. या टीम मागे किती मेहनत त्या लोकांनी या कार्यक्रमाला पूर्ण करण्यासाठी घेतले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. गेल्या एक महिन्यापासून आम्ही अ, शिवजयंतीची तयारी करत आहे आणि जवळपास माझे जेवढे पण इथले सहकारी आहे, खास करून लेडीज वर्ग, माझे मित्र अ, प्रवीण भाऊ आत्राम, अ, डेकापुरवार, अ, त्याच्यानंतर अ, मोरे आणि अ, हर्षल आणि म, निखिल धांडे, हे सर्वांनी मला चांगला सपोर्ट केला आणि सगळ्या एक हे एक युनिट काम आहे आणि महाराजांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी या शिवजयंतीचा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो. त्याचप्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी पण आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी मदत केली. त्यानिमित्तानं हा कार्यक्रम येथे होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद इसाड भाऊ. याच्यानंतर आम्ही बाकी कर्मचारी सुद्धा त्यांचे मनोगत मनोगत तर नाही म्हणता येणार, पण या कार्यक्रमामागे जेवढी मेहनत हे लोक घेतात मागच्या कितीतरी महिन्यापासून, याच्यात हे माहिती पडते की यांच्यात अ, किती काम करण्याची ताकद आहे. हे आपण असं बोलू की एक मानवंदना असेल कर्मचारी तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांकडे. तर चला, आता विचारून घेऊ सौरभला. अ, सौरभ, अ, मागच्या एक महिन्यापासून तुम्ही या कार्यक्रमाला चांगलं होण्यासाठी प्रत्येक थ्रूनी मदत करत आहे, ज्याच्यामध्ये अप्रेंटिस कर्मचारी आले, अधिकारी आले, अ, महिलांचा पण यांचा सहभाग आहे. तर तुम्ही ओव्हरऑल या कार्यक्रमाला कार्यक्रम चांगला होईल त्याच्यासाठी तुमच्याकडून काय अपेक्षा राहील?
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कितीही बोललं तरी ते कमीच आहे. पण ॲक्च्युली असं होते की जेव्हा सपोर्ट करायची वेळ येते तेव्हा सगळेजण सपोर्ट एक एकजूट होतात आणि सगळेजण प्रामाणिकपणे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सगळे विचार मांडतात, बोलतात, सगळे काही आचार विचार नेहमीप्रमाणे आणि सगळेजणांचा साथ आम्हाला नेहमी हरवर्षी राहतो, पण यावेळेस तर यावेळेस पण राहणारच.
धन्यवाद. धन्यवाद सर. अ, तुम्ही महाराजाबद्दल व तसेच कर्मचारी एकजुटीने या कार्यक्रमाला किती उत्साहाने काम करतात याच्याबद्दल जी माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत महिलाकडे, म्हणजे आमची प्रीतीताई. या कार्यक्रमात फक्त म्हणजे आमचे कर्मचारी पुरुष वर्ग तर नाही, महिला पण या कार्यक्रमात आघाडी पुढाकार घेतलाय. तर चला प्रीतीताईकडून आपण जाणून घेऊया. प्रीतीताई, तुम्ही फक्त हे सांगा की ज्या कार्यक्रमाला मागील एक महिन्यापासून तुम्ही तयारी करत आहे, तर तुम्ही अ, महिला वर्गाने असं काय नवीन प्लॅनिंग केलं आजच्या या कार्यक्रमाला?
नवीन प्लॅनिंग म्हणजे सगळ्यांना एकत्र आणलं, सगळ्यांकडे पर्सनली गेलो, भेटलो, त्यांना कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली आणि त्यानंतर त्यांना तयार केलं. त्यांच्याकडून आर्थिक मदतही आम्ही घेतली. सगळ्यांकडून पैसे एकत्र करून आज हा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत आणि हा कार्यक्रम असाच दरवर्षी उत्साहाने पार पडेल अशी आमची इच्छा आहे आणि ते आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
धन्यवाद प्रीतीताई. आपण जे मत मांडलेलं आहे या कार्यक्रमबद्दलची जे काही मेहनत असते ते मेहनत फक्त आपण फील्डवर जाऊन न करता वर्गणी करताना किती आर्थिक अडचणी येतात, ज्यामध्ये को- काही लोक असे असतात की ते मदत करतात आणि काही नाही करतात, तरी प्रत्येकाला या कार्यक्रमात सहभाग होण्याचा अधिकार आहे आणि असाच कार्यक्रम आपण निरंतर समोर ठेवू. आता आपण जाणार आहोत अ, चंदा वाघमारेकडे. तर तुम्ही सांगा, तुमचा आतापर्यंत सोबत अ, जे युनिटीमध्ये तुम्ही काम करताय आणि एकजूट होऊन जे तुम्ही कार्यक्रम करताय त्याचा मागचा तुमचा उद्देश काय?
शिवाजी महाराजांचा अ, जयंती साजरी करण्याचा एकच उद्देश आहे, सगळे मिळून एकत्रित यावे आणि अ, काही वेळ सोबत स्पेंड करावे आणि अ, म्हणजे व्यवस्थित कार्यक्रम व्हावा हीच आमची इच्छा आहे आणि इथे खूप छान प्रोग्राम अरेंज झालेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद चंदा. आता आपण जाऊ आमचे रीनाताईकडे, कारण हेही त्यांच्यासोबत मागच्या काही दिवसापासून ज्या हिशोबाने काम करत आहे त्यांना खरं तर या सर्व गोष्टी विचारल्या पाहिजे की तुमचा काय एक्सपिरियन्स आहे. तर चला आपण विचारून घेऊ.
जयंती, शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त सगळे एकत्र आलो आणि सगळे कलेक्शन करायला वगैरे गेलो आणि सगळी म्हणजे तयारी केलेली आहे इथे. आणि एक लेडीज महिला कर्मचारी यांच्या आम्ही एक शिवाजींचा पाळणा म्हणून एक डान्स ठेवलेला आहे. आणखी इथे बरेच सा- अध्यक्ष सर, अध्यक्ष वगैरे आहेत. आणखी एस टीचे कोणते कर्मचारी, एस टीचे कर्मचारी आहे, काही आहेत, सगळे आहेत इथे.
कर्मचारी आहे.
आणि अ, काय म्हणतात रिटायरमेंटवाले आणि एस टीचे सेवानिवृत्ती कर्मचारी आठ आहेत तिथे.
हा, सेवानिवृत्ती.
त्यांना सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट केलेले आहे आणि सगळे एस टीचे कर्मचारी इन्व्हाइट केलेले आहे.
धन्यवाद रीनाताई. छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती एकजुटीने कशी साजरी करण्यात येईल फक्त त्याचाच विचार डोक्यात ठेवून आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. याच्यानंतर मी जाईल अ, मोरे भाऊकडे. मोरे भाऊकडून त्यांचे मत अ, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आणि कार्यक्रमबद्दल एकजुटीने काम करण्याचा त्यांचा मागचा उद्देश काय?
आम्ही सगळे एकत्र आलो हाच आमचा उद्देश आहे. त्या महाराजाची जयंती साजरी करणे हा पण आमचा एक उद्देश असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे हा माझा उद्देश होता आणि मी सगळ्यांना एकत्रित जमा केला. आधी सगळ्या ले महिला वर्गांना, माझ्या कर्मचाऱ्यांना, सगळ्यांना विचारलं, त्यांनी पण चांगला स- अं, प्रतिसाद दिला कार्यक्रमाला की कार्यक्रम व्यवस्थित झाला पाहिजे. सगळे आम्ही एकत्र आलो आणि हा कार्यक्रम आज छानच होणार आणि सुंदर होणार, सगळं एकजुटीने होणार. धन्यवाद.
धन्यवाद मोरे भाऊ. आता याच्यानंतर आमचे आत्राम भाऊ, कारण खूप दिवसापासून हे पण आपल्या या कमिटीचा भाग आहे, तर त्याला यांच्याकडून जाणून घेऊ.
आपला एकच म्हणणं आहे का दरवर्षी सगळीकडे कार्यक्रम होत असते, आपल्या इथं पण चांगल्या प्रकारे कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि वर्षभर आपण कामच करत असते.
बरोबर.
एकच दिवस आपल्याला असं मिळते की शिवाजी महाराजची जयंती करायसाठी आपल्याला वेळ मिळते, चान्स मिळते. नाही तर असं आपल्याला वेळ जाऊन मिळत नाही का रायगडला जाऊन कुठं आपण त्याच्याच हे करावं म्हणून. आपल्या फक्त एक मानवंदना म्हणून आपण एक इथं असा प्राणप्रतिष्ठा आपला आपला जन्मोत्सव आहे इथं साजरा करू शकतो आपण. पण आपल्या सगळ्यांना एकजुटीनं आम्ही सगळं मिळून आपल्या शिवाजी जयंती साजरी करावं म्हणून आम्ही एकजुटीने सगळ्यांना मदत केली चांगल्या तऱ्हेनं. आणि खास तरी आपण पाळणा केला आहे. आता त्या जन्मोत्सवाचं पूर्ण आपण इथं सादरीकरण करणार आहे. लेडीज सगळ्या मुली चांगल्या प्रकारे एक प्रकारे हो डॅन्स नृत्य करणार आहे, सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यांच्या मुलींचा पण त्या मुलींचा पण धन्यवाद. आता ज्या आपल्या ज्या तीन मुली आहे आता सध्या इथं आपल्या प्रीती आहे, चंदना वाघमारे आहे आणि रीना राऊत आहे, यांनी चांगल्या म्हणजे मदत खूप केली आपल्याला. नाहीतर दरवेळेस आपण बघतो की फक्त जेंट्स लोकच समोर असतात, पण ह्या वर्षी आपल्याकडून एका लेडीजला प्रोत्साहन खूप मिळालं आपल्याला, त्यांचा पुरेपूर धन्यवाद करतो मी. असं दरवेळेस जर लेडीजना समोर येत राहिला तर आपण हेच म्हणू शकतो आता जिजामाता आपले झाले एवढी आहे, आता अहिल्याबाई झाले आहे, आता असं जे लेडीज जे समोर झाले तसे आता ह्या आपल्या आजच्या युगामध्ये जे लेडीज जर समोर येत येत असेल तर खूप छान होत आहे. मी त्यांचं स्वागत करते, समोर येऊन एवढं करत आहे त्यांनी.
धन्यवाद आत्राम भाऊ. तर आत्राम भाऊचं बोलणं असंच होतं की दरवर्षी का म्हणून पुरुषच या कार्यक्रमाला समोर जाऊन आणि का नाही यावर्षी आपण महिलांना समोर करून त्यांनाही प्रोत्साहन दिलं पाहिजे या कार्यक्रमाला. Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय. जय शिवाजी महादेव.
महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. माझ्या सर्व बंधू भगिनींनो, महाराज थोर महापुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती त्रिवार वंदन करुणी शिवरायास सुरुवात करते आजच्या कार्यक्रमाची.
साहेब दोन मिनिटं, दोन मिनिट साहेब. हा ठीक आहे.
ठीक ठीक आहे. इकडे जा बरं, थांब. ठीक. हो, ठीक आहे. ठीक आहे. ठीक आहे. थांब.
आजचा सोहळा आहे खास, जमलो आपण सारे शिवजयंती.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान दैविष्ट न्यायालंकार मंडित शास्त्र पराक्रत राजनीती धुरंधर षोडशराम पुरंदर क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, ओम नमो पार्वती पते, हर हर.
थोर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. ओम नमो पते पार्वती पते, हर हर महादेव. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की. बोला प्रभू.
जर का माता रमाईचा जन्म झालाच नसता तर डॉक्टर आंबेडकरद्वारे लिखित संविधान या भारत देशाला कधी मिळालेच नसते. म्हणून दर्शक राजमाता, राष्ट्रमाता, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन आणि हा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्य संस्थापक कुलवाणी भूषण थोर प्रताप पुरंदर बहुजनपती बालक राजे महाराजे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अभिनमन राजमातेला, हे हे अभिनमन राजमातेला, अभिनमन राजमातेला, अभिनमन राजमातेला, शहाजी राजाला, शूर शूबाला, शंभुरायाला, शंभुरायाला, शंभुरायाला. जागृती हो केली भारत वर्षा, जागृती हो केली भारत वर्षा, शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा, मुद्रा तुम्हा करीते माना खजिरा जी, मुद्रा तुम्हा करीते माना खजिरा जी, मुद्रा तुम्हा करीते माना खजिरा जी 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 जी. साडेचारशे वर्षापूर्वी, साडेचारशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका वनराने जन्म घेतला. तिने जंगलातल्या आजारी असलेल्या सिंहाच्या पायातला काटा काढण्याचे ध्येय दिले आणि त्या भोसले राणीच्या फुलोटी बनल्या आणि त्यांनी तेजस्वी तपस्वी अशा शिवरायांना जन्म दिला. म्हणूनच म्हणते, योद्ध्याच्या मातेला जन्माला, योद्ध्याच्या मुलीला जन्माला. आई जिजाऊ वंदन करीते तुझी या चरणाला, तुझी या चरणाला, बाळाचा तो बाळ शिवाजी आला जन्माला, आला जन्माला. ओ शेतकरी राजा, राजा तू ये ना, तू ये ना. माझ्या जिजाऊ माऊलीनी, माझ्या जिजाऊ माऊलीने शिवरायाला वाढविलं, घडविलं, ज्ञानाचा धनामृत पाजलं, तो माझा राजा कसा होता बरं? धन्य धन्य शिवाजी राजा, हे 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 धन धन्य शिवाजी राजा, धन धन्य शिवाजी राजा, धन धन्य शिवाजी राजा, राजा तो राजा भोसला हा माझा नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी, सदा शत्रूवरती चढवी, मुलक मिळवून झेंडा फडकी, हजीरा जी मुलक मिळवून झेंडा फडकी, हजीरा जी मुलक मिळवून झेंडा फडकी, हजीरा जी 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 जी. अवघ्या अवघ्या सोळा वर्षी माझ्या शिवरायाने तोरणाला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. तो मर्द मावळा कसा होता बरं? हे मर्द मावळे सत्य, हे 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 मर्द मावळे सत्य, शिवबाचे बच्चे नव्हते कोणी कच्चे, शिवबाच्या शब्दाला वाहे प्राण, शिवबाच्या शब्दाला वाहे प्राण, स्वराज्यासाठी अर्पुनी प्राण, भगव्या झेंड्याचा राखती मान जिराजी, भगव्या झेंड्याचा राखती मान जिराजी, भगव्या झेंड्याचा राखती मान जिराजी, भगव्या झेंड्याचा राखती.
आपले कर्मचारी तसेच अ, गेल्या अनेक दिवसापासून अ, आपले लाडके राजाजी.
मोठ्या थाटामाटात अ, साजरी व्हावी या उद्देशाने मदत करणारे सगळे आपले कर्मचारी आहेत, त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो. अ, शिवाजी शिवाजी महाराजांचा जन्म ची भारताच्या इतिहासात अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज असं अ, महाराजांचं नाव सर्वात अग्रस्थानी आहे. या मागचं कारण असं की असं म्हटलं जातं की अ, महाराष्ट्रात पूर्वी इतकं प्रचंड संपत्ती होती की सोन्याचा धोब व्हायचा, ते कुठं नव्हतंच.
सांगण्याचं सर्वात हे म्हणजे की त्यांनी आपल्या आयुष्याचे जवळपास वीस ते तीस वर्षापर्यंत त्यांनी आपल्या कार्यशाळेला आपले कार्य दिले आहे. त्यांचा या कार्यक्रमाप्रसंगी जो आपण उत्सव साजरा केला, त्यांचे मला असं वाटतं की केवळ या नावाने त्यांचा आपला उत्सव होणार नाही, तर सर्वांनी एकदा करा खूप टाळ्यांचा गजर करावा आणि त्यांच्या कार्याला सलाम करावा असं मला वाटते. त्यानंतर आपल्या दरवर्षी आपल्या कार्यशाळेमध्ये अप्रेंटिस
जनतेचा राजा असा हा छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवदेवतांची अब्जावधी मंदिर असूनही एकही मंदिर नसून सुद्धा जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करत आहे असे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांची एक शिकवण होती, राज्य छोटे का असेना पण स्वतःच असावं, राज्य छोटं का असेना पण स्वतःच असावं, त्यामुळे स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येतं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते आपण आजही म्हणतो की आपण जेव्हा भाड्याच्या घरात राहतो तेव्हा आपण काय म्हणतो की छोटंसं का असेना पण माझं स्वतःचं घर असावं, कारण त्यावर माझा कायमचा पत्ता असतो. तर हेच आपण शिवरायांची जी शिकवण आहे तेच आपण आताही आपल्याला त्याची जाणीव होते. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना एक शिकवण दिली होती की परस्त्रीला.
एक चौदार धड्यावर, एक चौदार धड्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार धड्यावर. रायगडावर शिवरायांचा अभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महारी घोषित केला, महारी घोषित केला. होती तलवार भवानी होती, त्याच भीमा परी भीमाच्या हाती लेखणी होती, हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे, ओतमातले डोंगर. निनादले दोघांच्या नावे, ओतमातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चौदार दऱ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार दऱ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार.
एक त्या रायगडावर, एक अवघा गड्यावर.
ललिता पूरब मॅडम या सगळ्या अधिकारी वर्गांनी आम्हाला या कार्यशाळेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्याकरता आणि वेळोवेळी आमचे प्रेरणास्थान म्हणून आमच्या कार्यक्रमाला शोभा लावली आणि आपल्या उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल आमच्या शिवजन्मोत्सव समितीनिमित्त मी त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे कार्यशाळेतील सेवानिवृत्त कर्मचारी श्री भागवत काका सर, तसेच डायरे काका, इंगोले काका, विजय ठोकर काका, तसेच आमचे गटवल काका, तसेच अयुब एकत्रित कार्यशाळेमध्ये आयोजन केले आणि फार बहारदार प्रसंगी आपण इथे आपलं कार्य शैली संपन्न केली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तथापि मी कार्यक्रमा कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यापूर्वी मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला सलाम म्हणून दोन पोवाड्याच्या ओळी साजरा करण्याचा प्रयत्न करीत आहे. हॅलो. धन्य धन्य तुम्ही सरकार, धन्य धन्य तुम्ही सरकार, घेतला जन्म आपुल्या महाराष्ट्री, आपुल्या महाराष्ट्री, करण्या बहुजनाचा उद्धार जी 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 जी, करण्या बहुजनाचा उद्धार जी जी जी. त्या महाराजाला मुजरा, त्या महाराजाला मुजरा, करतो मी आज नतमस्तक, करीतो मी आज नतमस्तक. ध्येय निश्चित पूर्ण झाली जी जी, ध्येय निश्चित पूर्ण झाली जी जी. छत्रपती शिवाजी महाराजांचा धन्यवाद.